मनोज कोतकरचं पोट कधीच भरत नाही. त्याला प्रत्येक वेळेस ओझ उचलायची सवय. पाहिलं ना, पायाला काय झालं. पण हा पहिला उमेदवार आहे, त्याचा जेव्हा पाय तुटला, मला अनेक लोक म्हटले दादा ते मनोज कोतकर पडला. म्हटलं हा असा उमेदवार आहे, घरी जरी बसला तरी निवडून येईल, एवढं प्रेम जनता त्याच्यावर करते. आणि त्याच्या मागण्या इतक्या अवघड असतात, पण कार्यकर्ता असतो, कार्यकर्ता एकदा पेटल्यावर काही करू शकत नाही. माझ्याकडे आला, आता भैयाकडे तो मागत राहतो, रस्ता द्या, रस्ता द्या. माझ्याकडे आला, म्हटला मला नगर दौंड मधून केडगाव पर्यंत रेल्वेच्या खालून रस्ता पाहिजे. मी डोक्यात धरलं, म्हटलं त्या रस्ता रेल्वेच्या खालून घालायचा कसं करायचं? एकदा नाही, दोनदा नाही, झोपता उठता मेसेज फोन मेसेज फोन. पण कार्यकर्त्यांचा सन्मान कसा असतो, अशक्य काही नसतं. आपण नगर दौंड पासून तर या केडगाव पर्यंत रेल्वेच्या खाली अंडरपास मंजूर केला, काम सुरू केलं आणि पुढच्या एक महिन्यामध्ये तो अंडरपास सुरू.